नक्की फायदा होईल. कानात मला सांगतायत आयुक्त साहेब, आपले कलेक्टर साहेब, थोडंसं उद्या मला उद्या त्यांना सीएम साहेबांकडे त्यांना जायचं आहे. त्यामुळे त्यांना सीएम साहेबांकडे आपण सर्वांच्या ते शेवटी सीएम आहेत, मुख्यमंत्र्यांनी जर एखाद्या बैठकीला जर बोलवलं तर त्या बैठकीला जाणं हे सगळं नक्की अपेक्षित असतं. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या परवानगीने त्यांना मी उद्याची जी आहे ना उद्या जाण्यासाठी परवानगी देतो आहे. परंतु त्यांच्या वतीने ॲडिशनल कलेक्टर हे या संदर्भामध्ये नक्की हे या ठिकाणी राहतील. परंतु विषय समजून घेणं फार गरजेचं आहे. त्यांना कोणत्या विषयासाठी जायचं आहे, तर जो विषय मार्गी लागलाय त्या विषयासाठी एक बैठक लागलेली आहे, त्या विषयाची बैठक लागली. हे काही दिवसा अगोदर या संदर्भातली बरीच चर्चा झाली, या सगळ्या गोष्टीबद्दल चर्चा झाली आहे. त्या संदर्भामध्ये नगर विकास खात्याने किंवा तिथल्या असणाऱ्या महसूल खात्याने त्या संदर्भातले डायरेक्शन दिले आहेत. कलेक्टर साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यामध्ये न्यायाची भूमिका ठेवून त्यामध्ये काम पुढे नेण्यासाठी त्यांना सांगितलेलं आहे आणि ते सगळं सगळं करतायत. त्यामुळे आज म्हणजे याचा रिपोर्ट सुद्धा जाणार आहे. त्यामुळे त्याचं खरंच अभिनंदन करायला हवं की वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला गेहेचा प्रश्न जो आहे त्याच्यासाठी पॉझिटिव्हली जे त्यांनी करायला हवं होतं ते पॉझिटिव्हली त्यांनी केलेलं आहे. फक्त आता उद्या त्या घोषणा जी आहे ती कलेक्टरांच्या उपस्थितीमध्ये होणं अपेक्षित आहे. त्यामुळे त्या घोषणेसाठी जात आहेत. आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्या पाहिजेत असं मला की हे सगळे प्रश्न जे आहेत ना, ह्या प्रश्नांची उकल होणं हे गरजेचंच असतं आणि म्हणूनच आपण हे सगळे सगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यांना शुभेच्छा आम्हा सर्वांकडून आणि गेहेवासियांकडून सुद्धा आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.